दैनिक प्रभातमध्ये आपले सर्वांचे स्वागत. गेली 2 दिवस पाचगणी फेस्टिवल हा मोठ्या जोमाने आणि दिमाखदारात ओपनिंग झालेला आहे. या फेस्टिवलबाबत आपण या फेस्टिवलचे अध्यक्ष शिवाजी शिंदे यांच्याशी चर्चा करूया. नमस्ते सर.
नमस्ते.
गेली 2 दिवस हा आपला फेस्टिवल चाललेला आहे, काय रिस्पॉन्स आहे, काय सांगू शकता या फेस्टिवलबाबत?
हा फेस्टिवल 17, 18, 19 जानेवारीला आयोजित केला होता. कालचा पहिला दिवस संपलेला आहे आणि आपण बघू शकता की लोक फक्त पाचगणी, महाबळेश्वर, वाई, सातारा इथून नाही तर पुणे, मुंबई आणि इतर राज्यातून देखील या ठिकाणी फेस्टिवलसाठी आलेली आहेत आणि काही इंटरनॅशनल पर्यटकसुद्धा या ठिकाणी दाखल झालेले आहेत. त्यामुळं या फेस्टिवलचं उंची आता खूप वाढलेली असं मला वाटतं आहे आणि कालपासून पाहतोय एवढा उत्साह आहे. आणि हा फेस्टिवल आम्ही दरवर्षी साधारण डिसेंबर किंवा जानेवारीमध्ये भरत असतो आणि याचा ऑब्जेक्टिव्ह आमचा असा आहे की हे टुरिझमला चालना देणे, लोकल लोकांना व्यवसायाची संधी मिळणे. आणि आज बघताय तुम्ही, सर्वांसाठी सर्व काही आहे, एव्हरीथिंग फॉर एव्हरी वन. म्हणजे तुम्ही पाहताय, जर तुम्ही फुडी असाल तर आज आमचे 122 स्टॉल आहेत, ज्याच्यामध्ये व्हेज आहे, नॉनव्हेज आहे. यावर्षी आमचे ॲडिशन म्हणून कन्झ्युमर स्टॉल पण आम्ही दाखल केले आहेत. त्याच्यानंतर ज्यांना ॲडव्हेंचरची आवड आहे त्यांच्यासाठी तुमच्याकडे पॅराग्लायडिंग आहे, इंटरनॅशनल लेवलचं पॅराग्लायडिंग आहे. या बाजूला तुम्ही पाहताय सगळे ॲडव्हेंचर राईड आहे, सगळे एंटरटेनमेंट आहे. त्याच्यानंतर ज्याला आर्टची आवड आहे तर आपल्या या ठिकाणी आर्ट गॅलरीसुद्धा आहे, कॅलिग्राफिक आर्ट आणि आर्टिस्ट जे आहेत आपले ते जे जेचे आहेत. आणि आताच त्यांनी गेल्या मला वाटतं जानेवारीमध्ये त्यांनी आर्ट मेला भरवला होता जे जे आर्ट्स कॉलेज मुंबईमध्ये. तर असे चांगले आर्टिस्ट आपल्या या ठिकाणी आलेले आहेत आणि सगळे एन्जॉय करतायत. काल पहिला दिवस आमच्या पाचगणीतल्या जेवढ्या शाळा आहेत त्या सगळ्या शाळा या ठिकाणी येतात आणि खूप खूप छान परफॉर्मन्स दिलेला आहे काल. म्हणजे सगळे स्तब्ध झाले होते या सगळ्या शाळा बघून आणि शाळेचा परफॉर्मन्स बघून. आणि हे डायस सगळ्या शाळांना एकत्र आणणे, या शाळेला म्हणजे unity basically to make sure that people of town are united. जसं महात्मा गांधी म्हणले की soul of India it's its villages, तसं soul of Panchgani is its people, soul of Panchgani its culture and soul of Panchgani is also its beauty. So त्या पद्धतीनं आम्ही हे सगळे आयोजक, आमची टीम दिवस रात्र मेहनत करून 2 महिने गेले 2 महिने आम्ही हे मेहनत करतोय आणि या ठिकाणी आता हा फेस्टिवल भरवलेला आहे. दरवर्षी आम्ही मार्केटमध्ये भरवायचो, परंतु रिस्पॉन्स एवढा वाढलेला आहे की आम्हाला आता ती जागा पुरत नाही आहे. म्हणून आपण 7 एकरचा आता संजीवन विद्यालय ग्राउंड या ठिकाणी आम्ही घेतलेला आहे आणि तुम्ही पाहताय की खूप खूपच चांगला रिस्पॉन्स आहे.
आणि लोक मजा करतायत, खातायत, पितायत, सगळं दुःख विसरून गेलेले आहेत आणि या ठिकाणी एन्जॉय करायला आले आहेत. ते सगळ्यांची 3 दिवस आमच्या परिसरातली सगळ्यांची चूल बंद असते. ते सगळे खवय्ये सगळे इथे येतात आणि सगळ्या प्रकारचं खाऊन पिऊन जातात. असं हा म्हणजे आनंदाचा उत्सव आहे असं मी सांगू शकतो. आणि माझे विशेष आभार Dainik Prabhat आणि डिजिटल प्रभातला, कारण ते आत्ताच नाही पण जवळजवळ एक महिना झाला ते कवर करतायत. त्यामुळं त्यांचा प्रवास, हे आय लव्ह पाचगणी फेस्टिवलचा प्रवास हे खूप सुंदररित्या कवर केलेला आहे. आपल्या सर्वांकडे पोचतोय तो, त्याचं श्रेय सगळं मी कात्रे साहेब, आमचे महेश सर यांना मी देतो आणि सर्वांना विनंती करतो की अजून आज सुंदर परफॉर्मन्स आहे, फुलवाताईंचा परफॉर्मन्स आहे. त्याच्यानंतर काल आमचा जे आपण म्हणतो कॉलेज फेस्ट होता, त्याच्यावरती सुद्धा थीम आहे आमची. आमची थीम होती वनव्याची थीम होती, फॉरेस्ट फायरची थीम होती आणि फॉरेस्ट फायर खूप या ठिकाणी डॅमेज करतायत एन्व्हायरमेंटला, म्हणून आम्ही बेसिकली या ठिकाणी हा स्पेशल ॲक्ट ठेवला होता आमचा. अमीन हाजी जो लगानमध्ये ज्याने काम केलेलं आहे, त्याने डिरेक्ट केलेला ॲक्ट होता, तो इथं सादर करण्यात आला गेल्या रात्री. आणि आज फुलवाताई परफॉर्म करणार आहेत, सगळे एन्जॉय करणार आहेत, धमाल आहे, मस्ती आहे. आणि त्याच्यानंतर आपला एक बँड आहे, रवीचा बँड आहे, ते सुद्धा फर्स्ट क्लास या ठिकाणी मनोरंजन करणार आहे. त्याचप्रमाणे उद्या ट्रेजर हंट आहे, जे जे तुम्हाला हा थोडासा नवीन प्रकार आहे आणि पाचगणीची ओळख देणारा हा कार्यक्रम उपक्रम आहे की तुम्हाला एक क्लू दिला जातो आणि हा क्लू तुम्हाला जाऊन टू व्हीलर किंवा फोर व्हीलर ह्याच्यावरती जाऊन तुम्हाला ते क्लू शोधायचे आहेत, त्याच्यावरती सेल्फी घ्यायचा आहे आणि सेल्फी घेतल्यानंतर जो कोणी पहिला येईल त्या वेळेमध्ये त्या प्रत्येकाला आपण हे करतोय, आपण बेसिकली आपण त्यांना फेलिसिटेट करणार आहे. असे प्रायजेस ठेवलेले आहेत. 8 मेला झालेलाच आहे ऑलरेडी, जे आपण कवर केलेलं आहे. गॅरेज सेल झालेला आहे, जे आपण कवर केलेलं आहे. उद्या टग ऑफ वॉर जे म्हणतो आपण, ते आम्ही त्याचं नाव चेंज करून टग ऑफ फ्रेंडशिप असं ठेवलेलं आहे, कारण आम्हाला वॉर करायचा नाही, we have to establish the peace, म्हणून आपण टग ऑफ फ्रेंडशिप असं नाव दिलेलं आहे. आणि या टग ऑफ फ्रेंडशिपसाठी सुद्धा मॅन आणि वुमेन असे दोन्ही टीम येणार आहेत. फक्त मॅन नाही, युजली मॅन असतात, पण आम्ही या 2 वर्षापासून आमच्या टीम्स जे वुमेन टीम आहेत, गर्ल्स टीम आहेत, ह्यासुद्धा पार्टिसिपेट होणार आहेत. त्याच्यामुळं असा आनंद उत्सवाचा सण उद्या संध्याकाळी साधारण असाच परत एकदा कार्यक्रम होईल, जे आपला फॅशन शो आहे. फॅशन शोसाठी पण आपण सर्वांनी यावं उद्या आणि त्याचा आनंद घ्यावा. त्याच्यानंतर क्लोजिंग सेरेमनी आहे, त्या लकी डिस्काउंट कुपन्स आहेत आपल्याकडं भरपूर असे प्राइजेस आहेत. तर आपल्या सर्वांनी येऊन आपण आपलं नशीब आजमावं अशी माझी सगळ्यांना रसिक प्रेक्षकांना नम्र विनंती आहे.
लकी ड्रॉमध्ये कोणकोणत्या वस्तू, गाड्या दिसत आहेत, काय काय आहे, त्याबद्दल काय सांगाल?
हा ॲक्च्युली डिस्काउंट कुपन आहे हे. तर त्याच्यामध्ये आपले कार आहेत जे त्यानंतर बाईक्स आहेत, फ्रीज आहे, वॉशिंग मशीन आहेत, इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेस आहेत, अशा बऱ्याच गोष्टी आहेत ॲक्च्युली. त्याच्यामुळं हे आपण डिस्काउंट कुपन म्हणून आपण ते एक उत्साह यावा लोकांमध्ये आणि आनंदाचं वातावरण आहे की प्रत्येकजण ह्या पाचगणीमध्ये जे प्रत्येकजण असं प्रत्येकाला वाटावं की I owe to Panchgani, तर हे सर्वांनी सगळ्यांनी या ठिकाणी त्याचं स्वतःचा शेअर दिलेला आहे त्याच्यामध्ये आणि हा उत्सव साजरा करतो आहे आपण. आपले प्राऊड स्पॉन्सर्स मालाज, मनामाज, मॅप्रोज, प्युअर बेरीज, मिनीज असे आणि अनेक लोकांनी असे मदत केलेली आहे, जेणेकरून आपण आज या ठिकाणी हा उत्सव साजरा करू शकलो मोठ्या प्रमाणामध्ये.